दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडलातील 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश करावा अशा मागणीचे निवेदन माजी सभापती जिल्हा परिषद सोलापूर अशोक देवकते यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले आहे. या निवेदनात सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे 2 वेळा याबाबत निवेदन दिले असल्याचे नमूद करत राज्य शासनाने दुष्काळ यादीत दक्षिण सोलापूर तालुक्याचा समावेश केला, परंतु दक्षिण तालुक्यातील औराद मंडलातील 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश केलेला नाही. त्यामुळे या गावातील शेतकऱ्यावर अन्याय होणार आहे. शेतकऱ्यांना वीज बिलात सवलत, शेतसारा माफ, बँक कर्ज वसुली स्थगिती, पीक कर्जाचे पुनर्गठन, विद्यार्थ्यांना फी माफ इत्यादी सवलती या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. त्यामुळे या गावात दुष्काळी परिस्थिती असून सुद्धा यादीत समावेश नसल्याने शेतकरी अडचणीत येणार आहे. तरी शासनाने औराद मंडळातील या गावांचा दुष्काळ यादीत त्वरित समावेश करून दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी माजी सभापती अशोक देवकते यांनी केली आहे.
मी अशोक आनंदराव देवकते, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर, राजूरहून बोलतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी दोनदा निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी व महाराष्ट्र शासनाने दक्षिण सोलापूर तालुक्यात दुष्काळ यादीत समावेश केला. परंतु दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडळातील हत्तूर, राजूर, बंकलगी, संजवाड, होनमुर्गी, हत्तरसंग, कुडल, औराद, सिंदखेड, चंद्राळ, बिरनाळ सर्व 13 गावांना दुष्काळ यादीत समावेश केला नाही. त्यामुळे त्या 13 गावातील शेतकऱ्यावर अन्याय होणार आहे. दुष्काळी समावेश नसल्यामुळे बँक कर वसूल स्थगिती, पीक कर्जाचे पुनर्गठन, विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी माफी, पीक कर्ज माफी इत्यादी अनेक योजनांपासून शेतकरी वंचित राहणार आहेत. त्यामुळे अवर शेतकरी कोरोना, दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, महापूर, अवकाळी पावसामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शासनाने म्हणून मी निवेदनाची दखल घेतली नाही म्हणून महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे मी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. तरी निश्चितपणे या निवेदनाची त्यांनी दखल घेऊन या औरादमुळे 13 गावातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मी सर्व दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी विनंती करतो. अशीच निश्चितपणे विचार करून न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. नाहीतर आम्हाला जर महाराष्ट्र शासनाने या दुष्काळात ते घातली नाही तर सर्व शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही असं या निमित्ताने मी सांगू इच्छितो. निश्चितपणे आम्ही न्याय मिळेल अपेक्षा करतो. धन्यवाद.